तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला असं झाड दावणार आहे आज, म्हणजे त्याची भाजी खात्या ते दावणार आहे, असं दुसरं काही नाही. तर ते म्हणजे 12 महिन्यातून फक्त आपण त्याची एकदाच भाजी खाऊ शकतो. आणि ते काही असं समजा हे नाही का रोप गीप आहे बा, काही असं काही नाही का, आणि निसर्गाचं आहे ते. तर म्हणलं चला तुम्हाला देऊ, कारण की आमच्या इथे जवळच झाड आहे ते. आणि ते ते म्हणजे 12 महिन्यातून फक्त एकदाच येते त्याला भाजी. आणि ती भाजी तर समजा आपण वावरात बी लावली ती येणार नाही, समजा किती बी केलं तर येत नाही, कारण की त्याचे त्याच्या टायमावर येतं, काही गवत नाही. तर निसर्गाचं हे राहतं ते. तर म्हणलं चला तुम्हाला जाऊ. तर समजा कोण खायला असन कोण नसन, पण मग खाल्ली पाहिजे मोठं म्हणणे, कारण की खायला एकदम भारी लागते. आणि आपण समजा असं भरपूर खातो, पण मग ती भाजी समजा एकदाच खायला भेटते 12 महिन्यामधून, म्हणजे एकदा नाही समजा 2-3 महिने राहते. आणि ज्यावेळेस आपल्या लिंबाला बी फुलं आले तर मग ती बी फुलते असं राहतं. तर आता पहा मी लिंबाच्या झाडाखाली उभी होती, हे लिंबाचं झाड आहे पहा किती भारी हिरवगार झाला आता, म्हणजे कोणत्याच झाडाची सावली राहील नाही आता. फक्त एक आता एकच झाड राहिले का ते हिरवं आहे म्हणून, आणि त्याला पाला आहे त्याचीच सावली राहते या दिवसामध्ये आपल्या उन्हाळ्यामध्ये. आणि आपल्या गुढीपाडव्याच्या टायमाला नवीन वर्ष चालू होतं तर फक्त तवाच याची सावली राहते झाडाला पानात येते. तर समजा आपण 31 डिसेंबर ते करतो, पण मग तसं काही राहत नाही. फक्त आपलं हे सण म्हणलं तर आपलं काय म्हणते त्याला 12 महिन्याचं हे म्हणलं तर आताच चालू होतं समजा गुढीपाडव्यालाच मानत्या जास्त करून. तर 31 ते समजा असं ते एवढं हे नाही राहत, समजा मनालाच राहतं ते एवढं काही हे राहत नाही. पण मग गुढीपाडव्याला जास्त करून समजा नवीन साल मानतो आपण, समजेच मानत्या तसं काही नाही. तर या पा किती भारी म्हणजे इतकं हिरवगार दिसू राहिलं आणि या पा इकडे पा पुरं इतकं भयान दिसू राहिलं एकसारखं. पावसाळ्यात एकदम भारी वाटतं. पण मग आता म्हणलं तर कोणत्याच झाडाला पाला राहील नाही, कोणत्याच नाही, म्हणजे फक्त एकच झाड आहे आता हे लिंबाचं का त्यालाच पाला आहे बा. आमच्या वावरात 2-3 झाडं आहे, तिकडं होतं एक, पण मग ते लई मोठं होतं एक, हे पा एक एवढं कोड आहे. पण मग याच्यापेक्षा बी जास्त मोठं म्हणलं तर तिकडं होतं वावरामध्ये, पण मग ते काय झालं आता वाळून गेलं, लई दिवसाचं होतं तर मग कसं काय काय माहिती ते वाळूनच गेलं. पण मग आता हे इथेच राहिले आणि एक पलीकडे, म्हणजे 3 झाडं आहे आता चांगली म्हणलं तर मोठे मोठे सावलीची. पण मग ते असं आहे तर दारामध्ये नाही आहे ना, असा बाजूला आहे थोडं घराच्या इतक्या समजा अंतरावर आहे ते, जवळ नाही आहे तर थोडं लांब आहे. तर मग सावलीचं असं हे होतं या दिवसामध्ये प्रत्येकाला सतवतं समजा. तर कोणाच्या दारापुढे राहतं तर कोणाच्या राहत नाही असं राहतं. तर मग चला तुम्हाला मी ते भाजीचं झाड दावते आता. तर इथे जवळच आहे, लांब नाही आहे.
आणि ऊन तर आता इतकं लागू राहिलं तर म्हणजे बाहेर निघायचं कामच राहील नाही. म्हणजे 11-12 वाजले का असं वाटतं का काय माहिती 12-1 वाजला काय, 12-1 वाजला. यावर्षी इतकं ऊन हे लागू राहिलं, जास्तच लागू राहिलं पावसाळा नसल्यामुळं. तर बघ किती भयान वाटू राहिलं मागं एकसारखं. तर यावर्षी इतकं ऊन लागू राहिलं म्हणजे काम बी करणं असलं तर थोडं लवकरच करून घेणं लागतं या दिवसाचं. म्हणजे सकाळी लवकर 11 वाजे लोक, 11 वाजे लोक बी करायचं म्हणलं तर जास्तच ऊन लागतं. पण मग 11 आता सध्या तर काही कामं चालू नाही, पण मग असं चालू राहते थोडेफार तर, पण मग 10-11 वाजे लोकच करणं लागतं लवकर. कारण की तब्येत जर खराब झाली तर मग त्याच्यापेक्षा जास्त कामापेक्षा जास्त होऊन जातं माणसाला. ते दुखणं त्यानं घरामध्ये बसायचं म्हणलं तर आता इतकं गरमट होऊ राहिलं एकसारखं, जास्त ऊन लागू राहिलं त्याच्यामुळं. तर मी तुम्हाला झाड दावते आता. ते पा जवळच इथं. तर इथे हे काड्या तोडून ठेवेले. ते हे पहा हे झाड आहे म्हणजे यंडायच्या मध्ये बरं उच उच आहे जास्त. हे पहा तुम्हाला दिसतच असेल. तर हे पहा.